नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आता मी आलेली आहे वरती, म्हणजे टेरेसवर आहे. सकाळचा माझा योगा झाला आत्ताच आणि जरा बसले आरामात, जरा आजूबाजूला बघते, मस्त पावसाची ढगं आलेली आहेत. आणि आता पावणे नऊ वाजे तरी सुद्धा, म्हणजे नऊ वाजे तरी सुद्धा कडक ऊन पडायला सुरुवात होते. तर आणि हवा सुद्धा सुटले, तेव्हा मस्त वाटते मला इकडे. तर हां, मला सांगायचा मुद्दा हे होता की आधी मी अजिबात योगा वगैरे काहीच करायचे नाही. व्यायाम करायला मला खूप कंटाळा यायचा, म्हणजे काय सकाळ सकाळ उठून योगा वगैरे करायचा. पण माझ्या लाईफमध्ये अशा काही गोष्टी घडत गेल्या, म्हणजे तुम्ही टर्निंग पॉईंट बोलू शकता, त्याच्याने पूर्ण चेंज झाला हेल्थ, शरीराकडे बघण्याचा दृष्टिकोन माझा पूर्ण बदलला. त्याच्यामुळे आता रोज सकाळी उठल्यानंतर पंधरा ते वीस मिनटं तरी मी योगा करते. भलेही मला कंटाळा येत असला तरी पण मी योगा करते. आणि आता मला ती सवयच झालेली आहे. योगा केला नाही तर मला वेगळंच किती वाटतं, म्हणजे बॉडी अशी एकदम वेगळीच वाटते मला. तर आता मी उभी राहिले, उभं राहून आपण बोलूया, कारण का पाठीमागचं जे सीन आहे ते खूप छान वाटते, झाडं आहेत मस्त हिरवीगार. ओके, तर खूप सारे असे अनुभव मला आलेले आहेत. ते एखाद एक अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण की तुम्ही माझी माणसं आहात, माझं कुटुंब आहात. तर माझ्या लाईफमध्ये जे काही मला अनुभव येतात ते मला तुमच्यासोबत शेअर करायला खूप जास्त आवडतं. तर त्यातला एक किस्सा तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर झालं असं होतं की माझ्या आईचं ऑपरेशन झालं, स्पाईनचं, म्हणजे पाठीचा जो कणा आहे त्याचं ऑपरेशन झालेलं आहे. त्या स्पाईनमध्ये आईच्या दोन प्लेट आहेत आणि सहा स्क्रू आहेत स्पाईनमध्ये, म्हणजे पाठीच्या कण्यामध्ये. तर तिचं ते खूप मोठं ऑपरेशन झालं होतं. त्याच्यामुळे अशा खूप साऱ्या गोष्टी मी बघितल्या. त्याच्यामुळे नाही, आपल्याला आपल्या शरीराला जपायला पाहिजे. तिच्या तिची अशी कंडिशन होती की तिला काहीच करता येत नव्हतं, उभंसुद्धा राहता येत नव्हतं. त्याच्यामुळे ते दिवस आठवले की मला जाम असं वेगळंच वाटतं, कशी तिने तेवढे सहन केलं. आणि तिच्या पाठी पाठीला म्हणजे टाके जे पडले होते ते थर्टी एट टाके होते, अडतीस टाके पडले होते तिच्या पाठीमागे. एवढं मोठं तिचं ऑपरेशन झालं होतं. त्याच्यामुळे मी जास्त हे झाले की नाही, आपण आपल्या शरीराला असंच घेतो, पण तसं नाही. जेव्हा आपल्या आपल्या जवळच्या माणसावर किंवा आपल्यावर येतं तेव्हा आपल्याला समजतं की नाही, शरीराची खूप मोठी किंमत आपल्याला मग मोजावी लागते. तेव्हापासून मी योगा किंवा हेल्दीकडे सगळं वळत गेले, जास्त बाहेरचं खात नाही, योगा वगैरे करते, असं आहे. तर आता काय सांगू असं मला प्रश्न पडला. सगळ्या अशा गोष्टी आहेत माझ्याकडे, पण मला त्या सांगता येत नाही. भले जाऊ दे, तुटक मुटक मी मला सांगण्याचा प्रयत्न करते.
तर आईचं ते खूप मोठं ऑपरेशन झालं, तिला चालतासुद्धा येत नव्हतं. म्हणजे ऑपरेशन झाल्यानंतर ती दोन महिने पूर्ण बेड रेस्टच होता, ती काहीच करायची दोन महिने सगळं मी तिचं केलं. त्यामुळं तीसुद्धा हे झालेली की अचानक काय झालं आणि मी पूर्ण झोप झोपूनच आहे दोन महिने. त्याच्यानंतर हळूहळू ती रिकवर होत गेली आणि आता चांगली आहे, चालते फिरते. फक्त काय तिला वजन उचलायचं नाही हाच प्रॉब्लेम आहे, बाकी काय नाही. जेव्हा ती हॉस्पिटलला होती तेव्हा मग डॉक्टरांनी सांगितलं की थोडं थोडं योगा करायला पाहिजे, हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे. तिचं बघून आम्ही सुद्धा ऐकायचो की नाही आपल्याला पण असंच करायला पाहिजे, असं आहे. त्यांनी पण असं सांगितलं म्हणजे तिचं ऑपरेशन करताना जास्त साखरसुद्धा वाढली नाही पाहिजे शरीरातली. तर जेव्हा तिचं ऑपरेशन करायचं आपण त्या भीतीने ना आपल्या सगळ्या बॉडीमध्ये असे चेंजेस होत होतं की तिचं ऑपरेशन करायचं, त्यामुळे अचानक तिचे शुगर लेवल वाढली, आपण घाबरून असं होतं कधी कधी. त्याच्यामुळे शरीरात ती साखर कमी होत नाही तिथपर्यंत तिचं ऑपरेशनसुद्धा होत नव्हतं, म्हणजे असं आहे. म्हणून मी तेव्हा पण मी विचार केला की नाही, साखर बंद करायला पाहिजे. म्हणजे साखरेमुळे काय काय होऊ शकतं हे मला तेव्हा समजलं. कारण की ऑपरेशन करायचं सगळं बी पी कंट्रोलमध्ये हवं, सगळं सगळं कंट्रोलमध्ये हवं, तेव्हा ऑपरेशन करायला डॉक्टर लोकं घेतात. आता आईची शुगर खूप जास्त झालं आहे, त्यामुळे तिचं ऑपरेशन थांबलं होतं. मग आम्ही ते इन्सुलिनचं प्लांट लावलं, जे मी तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं की गार्डनमध्ये कोणती कोणती झाडं लावली, त्याच्यामध्ये आम्ही ते इन्सुलिनचं प्लांट लावलं की ते एक पा एक पान खाल्ल्यानंतर आपली बॉडीतली शुगर आहे ती मेंटेन होते. तर तेव्हापासून मी ठरवलं की नाही, साखर आपल्याला कमी करायची. त्यामुळे आजकाल चहासुद्धा मी कमीच करते, गुळाचा चहा घेते, पण दिवसातून एकदाच गुळाचा चहा घेते, असं करते. म्हणजे माझ्यासमोर मी तिला असं बघितलं की डॉक्टरांनी सांगितलं की दोन दिवस म्हणजे जेव्हा ऑपरेशन होतं तेव्हा तिला काहीच खायचं नव्हतं, पाणीसुद्धा प्यायचं नव्हतं. आणि जेव्हा तिचं ऑपरेशन झालं तेव्हा ती आमच्याकडे बोलवत होती की मला पाणी द्या, पाणी द्या, पण डॉक्टरांनी सांगितलं की तिला पाणीसुद्धा द्यायचं नाही. म्हणजे आपल्यासमोर एकदम एकदम वर्स्ट सीन होता तो माझ्या लाईफमधला, एकदम बॅड. अशी ती आई मला बोलते की मला तू पाणी दे, हे दे, पण आम्ही तिला काहीच देऊ शकत नाही. कारण डॉक्टरने आम्ही तसं सांगितलं की तिला पाणी वगैरे काहीच द्यायचं नाही. थोड्या वेळाने म्हणजे संध्याकाळी आम्हाला सांगितलेलं रात्री बारा वाजता वगैरे तिला पाणी किंवा लिक्विड द्यायचं होतं. तो एक असा सीन होता एकदम वर्स्ट होता की ती आपल्याकडे, आपल्या जवळचा माणूस आपल्याकडे पाणी मागतोय पण आपण देऊ शकत नाही. म्हणजे आमच्याकडे काही कंडिशन्स होत्या त्याच्यामुळे आम्ही दे देत नव्हतो. पण तेव्हा मला खरं समजायला लागले की काय आहे. तेव्हा आईच्या ह्याच्यातून मी बघितलं की नाही, हे सगळं वेगळंच आहे. आणि त्याच्यानंतर मी आजारी पडले, मी हॉस्पिटलला होते, त्याच्यामुळे आता मला अजूनच डाऊन वाटायला लागलं. मग नंतर अशा अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत, पण मी तुम्हाला तुटक तुटकच सांगते की मी काय बोलते हे मला समजत नाही, कारण की ते दिवसच असे वेगळे होते. पण मला असं अचानक आठवलं की आपली जी माणसं त्यांना मला सांगावं की ॲटलिस्ट दहा ते पंधरा मिनटं तरी तुम्ही योगा करू शकता, बॉडीची मुवमेंट व्हायला पाहिजे, म्हणजे चाल तुम्ही चालूसुद्धा शकता, पण काहीही करून थोडा पंधरा वीस मिनटं तरी आपण स्वतःला देऊ शकतो. तर मग आता आता अशी कंडिशन आहे की आता पैसा आहे, वेळ आहे, पण आपल्याला शरीर तेवढं साथ देत नाही. आपल्याला कुठे फिरायला जायचं असेल की मी आईबापांच्या रिलेटेड बोलते की आता त्यांचं वय झालं, त्याच्यामुळं जेवढं आपण फिरतो तेवढे ती लोकं फिरू शकत नाही. म्हणून माझं असं म्हणणं आहे की आता आम्हाला जेवढं फिरता येईल तेवढं आम्ही फिरतो, प्लस योगा वगैरे जे हेल्दी गोष्टी आहेत त्या करण्याचा प्रयत्न करतो.
ते असं बोलतात ना की सांगून येत नाही, अचानक सगळं होतं. त्याची वाट बघायची नाही आहे आपल्याला, त्याच्या आधीच आपल्याला सगळं करायचं आहे. असं आता तुम्हाला मी जे बोलले ते वेगळं वाटत असेल, पण जे मा जे अनुभव आलेले आहेत ते जरा वेगळे आहेत. स्वतःहून जवळून सगळं बघितलेलं आहे, त्याच्यामुळं तेवढंच मी सांगेन की थोडंसं तरी योगा आपल्यासाठी आपल्याला वेळ द्यायला पाहिजे असं आहे. असं बस, आता मी काय बोलू, <laughs> मला हेच बोलायचं होतं. तर चला जाते मी, तर जास्त बडबड केली असेल तर जाते खाली. आई पप्पांनी नाश्ता केला असेल तो खाऊया आपण. पप्पा बनवतात आज नाश्ता. आज आहेत मेंदू वडे, परफेक्ट होल पडले त्यांना, सावकाश. आणि इकडे आईने काहीतरी हरभरे कडधान्य ठेवले शिजत. आणि इकडे पापडांची तयारी
थोडस करते, काल केले.
काल पण केले, आज पण पापड पापडच करायचे आहेत.
एक पेल्याचेच करायचे, जास्त नाही करायचे.
<laughs> पन्नास पापड रोज.
इवन चटणी पण बनवून ठेवले पप्पांनी वड्यांसाठी.
ओके, चटणी सुद्धा बनवलेली आहे.
वेगळी चटणी आहे.
ही चटणी जरा वेगळी वाटते मला,
कसली केली माहितीये?
कसली?
पपई काढलाय, त्याच्यात मिरची कोथिंबीर टाकले, पपईची चटणी केली वेग.
हा, अच्छा, पपईची चटणी आहे. अच्छा, आज काहीतरी वेगळं. ओके, आणि वडे होत आहेत मस्त मोठे मोठे, गरम गरम नाश्ता चटणी सोबत. इकडे तयारी चालू आहे दोघांची. आणि पापड सुद्धा घेते, म्हणजे वडी झाल्यानंतर ही लगेच पापडांचं पीठ घेणार आहे म्हणून थांबले. तर या मंडळी पापड करायला पुन्हा एकदा. नाश्ता झाला आत्ताच आणि आईने पुन्हा एकदा पापडांसाठी पीठ घेतलेलं आहे. म्हणजे पन्नास पापड करायचे आहेत आम्हाला. घरामध्येच खाण्यासाठी आम्ही थोडे थोडे करत असतो, है ना?
कामं उरकून सगळी आपली.
हा तेच ना. आणि आम्हाला कोणीही काही भेट दिली की आम्हाला पापड द्यावे लागतात. आता आंब्यांची पेटी आलेली आहे, मग त्याच्या रिटर्न आम्हाला पापड द्यायचे आहेत, मग ह्यासाठी पापड बनवायचे आहेत आम्हाला. आम्हाला कोणीही काही दिले की त्यांच्या पिशवीमध्ये आम्ही पापड बनवून देतो. काहीतरी है ना, काहीतरी आपल्या घरातून पाहिजे ना, रिकामी पिशवी द्यायची नाही, म्हणून आई पापड करते.
हम्म, काहीतरी आपलं पाहिजे, रिकामी द्यायची ना.
मिशन पापड तर इकडे आहे तर गुड्डीकडून पटापट करून घेते. तर आता करते पापड आणि थोडे थोडेच करतो, जास्त करत नाही. पन्नास पन्नास पापड करतो. म्हणजे काल आपले अर्धा तासामध्ये पापड झाले ना, अर्धा तास वीस मिनिटामध्ये, वीस ते पंचवीस मिनिटामध्ये आमचे पन्नास पापड लाटून झाले दोघे मिळून पटापट असं.
हो झाले.
म्हणून थोडे थोडे करतो. तर आईला सवय आहे, पटकन पीठ घेते आणि करत बसते. ती तिकडे असली घरी की ती एकटीच करत बसते. आता मी आहे तर तिला बोलू घे आपण थोडे थोडे लाटूया पापड. आणि आम्हाला जास्त पापड खायला आवडतात सुद्धा, असं आहे. पावसाळ्याच्या आधीच आमचे अर्धी गिनी रिकामी होते, काही भाजी वगैरे असली की आम्हाला पापड तळावा लागतोच. आई पप्पा जरा कमी खातात तळलेली गोष्ट, पण आम्ही खातो.
तुला भाजी लागते ना.
मला भाजीसोबत पापड वगैरे लागतो, त्यामुळे जास्त मी पापड करतो. तर चला पुन्हा एकदा पापड करूया. आणि या वेळेला आईने जरा पापडामध्ये टाकलेले आहे तीळ, त्यामुळे मस्त दिसत आहेत. आणि हे जे पीठ लावलेले पापड आहेत ते माझे आहेत. <laughs> मला जास्त पीठ लावून लाटता येतं, आईची जास्त पीठ नाही लावले नाही.
पीठ लावले का सफेद दिसत ते.
हा, पण ते मला लाटता नाही येत, मग ते चिकटतात पापड. माझे हे पापड बघू शकता, मी जास्त पीठ लावले त्यांना. इकडे तीळ टाकून मस्त वाटतात पापड.
हम्म.
काहीतरी नवीन प्रयोग केले आईने आज, नवीन काही.
नवीन काहीतरी.
तिला तीळ दिसले म्हणजे तीळ टाकूया.
खायचे तर आहेत आपल्याला घरामध्येच, त्यामुळं हम्म त्याच्यामुळं आई करते.
कोणाला द्यायचे ना, आपल्यालाच.
तर चला लाटते मी, माझं पोलीपाटीकडे आहे, आई करते. आईने मानेला पट्टा, कमरेला पट्टा लावून करते. आवड जाम आहे काय ग, दमत नाही अजिबात. काल पण केले, आज पण केले, आता घरी जाईल तरी पण करेल, शेजारी जाईल परत पापड लाटायला, मला माहिती आहे.
शेजाऱ्यांची मदत नको करायला, मग आपली कशी मदत करायला येते?
तेच हो. चला पापड झालेले आहेत, आता सुकत लावायला आले मी वरती. आणि हे पापड आहेत जे आपण काल बनवले होते, ते कसले सुकलेत, कलर सुद्धा मस्त आलाय. आता हे पापड लावायचे आहेत मला, चटईवरच लावते. चटई तशी मला धुवायचीच आहे. टोटल झाले चाळीस पापड हे. आईने वीस लाटले, मी वीस लाटले, झाले असे पापड. काल पण तेवढेच केलेले आहे. बघा इथे लावले सुकत, तिथे मला सुकत लावायचे आहेत. मस्त दिसतात तीळ वगैरे टाकल्यानंतर. असे लावते पापड, पटापट लावायला लागते कारण का ऊन लागतोय चांगलाच. आई पण आलेली आहे. ये ग बाय, पटकन होती. चटई पण तापली आहे, जराशी उन्हात ठेवली मी तिला.
हो मग
लावते आता. हवा बघ केवढी सुटले.
चटई पहिले वजन ठेव अजून अजून ना ते पापड होतील बाय तुझे.
अजून दोन साईडला दोन ठेवलेत मी.
नाही नाही तरी अजून पाहिजे,
वजन होते डंबेल त्याचे, हे तसे जिमचं आहे वजन तो ठेवलंय मी.
तरी पण पाहिजे.
पाय तापले माझे, तर लावते पटकन. अरे निघ तर बसते, पटापट लावते. तू पण लाव पटकन होती, ऊन लागतोय मला.
लाव ह्याच्यावर वजन नको.
पापड आता असेच ठेवते, नीट नाही लावत. आई कशी लावते तुम्हाला दाखवते बघा. हा एक पहिला पापड, त्याच्यावरती असा ठेवायची, म्हणजे अर्धी अर्धी कड ह्याच्यावर ठेवायची, म्हणजे ते पापड आहेत ते सरळच्या सरळ सुकतात.
वाकडे होत नाही हो.
हे बघा असं ठेवायची, अशी आईची पद्धत आहे लावायची. पण आता मी अशीच लावते, असं लावायचे असतात पापड एकावर एक, पण मी अशीच टाकते आता.
कालचे पण छान सुकले बघ.
हा बघ ना कडक झाले तर तळायला मस्त. लावते अशीच.
पटापट लावून लागतोय.
हो लावते. आणि आईची बॅग भरलेली आहे. Mummy bye bye, आता या लवकरच, दोन दिवसांनी आली.
Bye bye. दोन दिवसांनी आलं परत.
आई निघाली जायला. आईची बॅग, पप्पाच हेल्मेट घेतात.
नंतर आपल्याला बी लावायचं आहे.
ओके. अरे हा शेतावर आता पावसाळ्याची तयारी ना.
हा घेवडा शेतावर लावायचा आहे.
येऊ येऊ तर पाऊस पडू दे, पाऊस पडणार ना जून मध्येच ना.
मग नंतर मदत करायला ये जराशी.
हा म्हणजे वटपौर्णिमेच्या आधी बी लावायला, पाऊस पडल्यावर.
हम्म पाऊस पडल्यावर बी लावू.
हम्म
बी लावला की मग आपल्याला थोडं मिळतं ना भाजी, लावल्यावर काहीतरी आपली होतं.
हम्म ओके. चेहरा बघ सावळे सावळे पडलोय.
माझी
आईची बॅग गाडीला असेल. चलो बाय बाय.
बाय.